धुतल्याच्या नंतर किती मस्त स्वच्छ झाले ते. पाणी घालून घेते. मस्त आपली सुकटं रेडी झाले. दोघांपैकी काय जास्त आवडलं? सुकटं आवडली सोड्यांपेक्षा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी दुपारच्या जेवणामध्ये सोडे बनवते, ते त्याची recipe तुम्हाला शेअर करणार आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे pranju दादा आहे. आज pradnuचं स्कूल आहे की नाही? हां, स्कूलला जायचं आहे pradnuला. तर पटापट जेवण करून घेते आणि pradnuला स्कूलला घेऊन जाऊ. pranju दीदी पण आहे. pranju दीदीचा अभ्यास चालला आहे. स्कूलवरनं आले pranju, आता pradnuचा टायमिंग आहे. तर इकडे बघता हे उभे सोडे आहेत. आपण आता भिजत घालून ठेवणार आहोत, म्हणजे ते चांगले फुगतात. गरम पाण्यामध्ये पण घालू शकता, थंड पाण्याने पण. अर्धा तास घालून ठेवायचे. हे बघा, आपण इथे मगाशी सोडे भिजत घातले होते, ते छान आता थोडे भिजलेत. साहित्य इकडे काय काय घेतलं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, त्याच्यानंतर हे फोडणीसाठी सगळे तयारी केले, लसणाच्या पाकळ्या, त्या कोकम आहे, कांदा चिरलेला, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता हे फोडणीसाठी लागणार आहे. आणि हे घेतलं आहे ते आपण वाटण करायचं आहे, आपल्याला सुकं भाजून वाटण करायचं आहे. तर आता आपण हे वाटण करून घेऊया. खोबरा भाजला आहे, आता कांदा भाजून घेऊया आपण. धुतल्याच्या नंतर किती मस्त स्वच्छ झाले ते. ह्याच्यामध्ये आपण एक बटाटा घालणार आहोत. कांदा टोमॅटो छान नरम झालेत आता तेलामध्ये. मसाले घालूया आपले घरगुती, हळद पावडर, घरगुती मसाला आहे, कोकणी घरगुती मसाला, चवीला खूप छान आहे. ह्याच्यामध्ये जेवण एक नंबर होतं. हे पण तुम्ही ऑर्डर करू शकता. थोडा धना पावडर. आणि इकडे आपण वाटण केलेलं आहे ते.
छान मसाला एकत्र मिक्स करून घ्यायचा असा. सोडे जे भिजत घातलेले ना बटाटा ह्याच्यामध्ये घालणार आहे. पाणी घालून घेते. अजून ह्याच्यामध्ये पाणी थोडं ॲड केलं आहे आपण, कारण जे शिजणार तेव्हा थोडं पाणी कमी होतं, त्याच्यामुळे थोडं जास्तच घातलं आहे मी. झाकण मारून ठेवून देऊ 5-10 मिनटं. त्याच्यानंतर आपण मग कोकम नंतर ॲड करू, कोकम आणि मीठ. तर आपले हे सोडे आहेत जे बरेच लोक खरेदी करतात आणि त्यांना काही जणांना recipe माहिती हवी असते किंवा कसे बनवतात रस्सा किंवा सुका, त्यासाठीही तुम्हाला मी recipe शेअर केले. तर तुम्ही हे ऑर्डर करू शकता. सोडे आपल्याकडे अजूनही अवेलेबल आहेत, तर तुम्ही मागवू शकता. अर्धा किलोचं पॅकेट आहे, पाव किलोचं पॅकेट आहे. त्याच्यानंतर अजून पण आपण सुकी मच्छी विक्रीसाठी ठेवले. त्याच्यामध्ये आहे हे बोंबील, सुके बोंबील असे साफ करून देतो आपण. सुके बोंबीलचं पण पाकिट मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर हे जवळा, सुका जवळा हे सुद्धा आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर हे आंबडकाळ, ह्याला बोलतात कर्दी सुकट वगैरे बोलतात, आंबडकाळ बोलतात, हे सुद्धा मिळेल आपल्याकडे. आणि अजून म्हणजे अजून सोड्यांमध्ये मागणी असते ती कोणाला उभे सोडे नको असते तर हे बघा गोल सोडे बोलतात त्याला, हे सुद्धा आपल्याकडे शॉपमध्ये मिळतील. तर तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता किंवा अजून पण काय काय प्रोडक्ट ठेवले ते त्याच्या तुम्हाला त्या व्हॉट्सअप नंबरवरती माहिती मिळेल. इथे सुका जवळा पण आहे, तो पण थोडासा मी कांद्यामध्ये घालणार आहे. pradnuला खूप आवडतो सुका जवळा, भाकरीसोबत खायला थोडासा बनवते. मस्त जवळा पण एकदम छान आहे बघा, फ्रेश जवळा आहे. पाणी घालून ठेवते. आज आमच्या घरी सुकटांचाच बेत आहे, एकदम सगळ्यांसाठी झटपट होणारी recipe आहे ही.
हे सुकटं आपण थोडंसं शिजायवरती थोडंसं पाणी असं फक्त शिंपडायचं आहे, कारण ह्याच्यात आपण सुकी घालणार होते ना, त्याच्यामुळे थोडंसं असं फक्त पाणी शिंपडायचं. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये अजून टोमॅटो, कोथिंबीर, मिरची पण ॲड करून तशी पण बनवू शकता. मी फक्त हे अशी तुम्हाला कांद्यामधले दाखवलं. मस्त आपली सुकटं रेडी झाले. बंद करते गॅस. pradnuला भरवायला घेते कारण त्याला स्कूलला जायचं आहे. इकडे आपले सोडे पण आता झाले रेडी. मस्त कलर आला आहे. बंद करते हे पण. आपण ह्याच्यावरती कोथिंबीर थोडी घालून घेऊया. मस्त सोड्यांचा रस्सा आपला रेडी झाला आहे. बघू शकताय बघा किती भारी. भाताबरोबर ते एक नंबर. pradnuला पण खूप आवडतात, त्याला थोडंसं घेतेच टेस्टसाठी. गरम गरम आहेत. चला आता pradnu आमचा टेस्ट सांगणार आहे. दोन्ही सोड्यांचा रस्सा, त्याच्यानंतर सुका जवळा सांगणार ना. पहिला काय भरवू, सोडे की जवळा? सोडे भरवू.
का?
आधी खातर हां फिनिश कर मग सांग.
हा खाल्ला.
थांबतील माणसं तुला. एक घास जवळ्याचा. दोघांपैकी जास्त कुठला आवडला तर सांग. हा जास्त आवडला की हा जास्त आवडला? आधी पहिला हा खाऊन सांग. दोघांपैकी काय जास्त आवडला? सुकटं आवडली सोड्यांपेक्षा?
तो सुकटं जास्त आवडतात.
अच्छा, त्याला सुकटं जास्त आवडतात. आपले सोडे बघता हे किती मस्त शिजलेत पूर्ण. हे बघा. प्रांजू दीदी पण इकडे टेस्ट करायला आले. कसं झालंय सुकटा?